विदर्भातील प्रचारानंतर देवेंद्र फडणवीस यांनी आता मुंबईवर लक्ष केंद्रित केलंय. मुंबई मतदारसंघाचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आढावा घेतलेला आहे. लगेचच आता विदर्भातला प्रचार संपल्यानंतर फडणवीसांनी मुंबईकडे लक्ष केंद्रित केल्याचं दिसतंय. बैठकांचा सिलसिला आता मुंबई संदर्भातला सुरू झालेला आहे. काल रात्रीपर्यंत, अगदी मध्यरात्रीपर्यंत त्यांच्या निवासस्थानी बैठक सुरू होती. मंगलप्रभात लोढा, राहुल नार्वेकर, पियुष गोयल, आशिष शेलार या बैठकीला उपस्थित होते असंही कळतंय. दक्षिण मुंबईमधील दोन्ही इच्छुक उमेदवारांसमोर सध्या फडणवीसांनी चर्चा केलेली आहे काल असंही कळतंय. प्रतिनिधी अजय माने यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स आपण घेऊया. अजय, काय नेमकं कालच्या चर्चेदरम्यान घडल्याचं समजतंय? कारण नेते सुद्धा महत्वाचे उपस्थित होते. पुढच्या मुंबईतल्या म्हणजे येऊ घातलेल्या निवडणुकांच्या दृष्टीनं बैठक होती असं म्हणायचं का?
रिद्धी, मागच्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीचा वाद जो आहे तो चव्हाट्यावर होता, पण महायुतीचं महायुतीत सगळं आलबेल आहे का हा प्रश्न जो आहे तो समोर होता. आता काल रात्री सागर या देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी जी बैठक पडली त्याच्यातून महायुतीत सगळं काही आलबेल नाही असा प्रश्नचिन्ह जो आहे तो निर्माण झालेला आहे. कारण की एका जागेसाठी दोन उमेदवार जे आहेत ते इच्छुक आहेत. त्याच्यात पहिलं नाव आहे ते विधानसभा अध्यक्ष आणि विद्यमान आमदार राहुल नार्वेकर, तर दुसरं नाव आहे ते विद्यमान मंत्री मंगल प्रभात लोढा. दोन्ही भाजपचे उमेदवार एकाच मतदारसंघासाठी मतदारसंघासाठी आग्रहित. आता हे झालं एका पक्षाचं, पण महायुतीत असलेल्या मित्र पक्षांमध्ये सुद्धा या जागेसाठी रस्सीखेच, या जागेसाठी शिव शिंदेची शिवसेना सुद्धा.
जी निश्चित, आणि ही रसिखेच जर सुरू असेल तर त्याचा वाद नेमका कसा सुटतो बघावा लागेल. अजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.